नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रवा आणि खव्याचे मोदक अगदी सोप्या पद्धतीने तयार होतात. उकळीचे मोदक तर आपण नेहमीच बनवतो, पण माव्याचे मोदक खायलाही मस्त लागतात, तेवढे सोपे आणि झटपटही तयार होतात. जास्त भांड्यांचा पसाराही होत नाही, अगदी एकाच भांड्यात पटकनही तयार होतात. सोप्या पद्धतीने रवा खव्याचे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी भरून एवढा हा खवा घेतला आहे किंवा मावा किसून घेतला तर बरोबर या वाटीने एक वाटी एवढा हा खवा आहे. वजनी म्हणाल तर 130 ते 150 ग्रॅम एवढा हा खवा आहे. तर यासोबतच आपण इथे घेतले आहे याच वाटीने मोजून पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर किंवा अर्धी वाटीला थोडीशी कमी साखर घेतली आहे. तर पाव वाटीच्या 1-2 चम्मच वरती एवढी साखर आहे आणि त्याच वाटीने मोजून पाव वाटी एवढा हा रवा घेतला आहे. बारीक जाड कुठलाही रवा घेऊ शकता, शक्य होईल तर बारीकच रवा घ्या. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात आपण 1 चमचा एवढे साजूक तूप घालूयात आणि तुपात रवा मंद ते मध्यम आचेवर चांगला असा भाजून घेऊयात. मोठ्या आचेवर अजिबात रवा भाजायचा नाही, मंद आचेवरच रवा भाजून घेऊयात. रव्याचा रंग बदलायला नाही पाहिजे, फक्त रव्याचा कच्चेपणा जाईल म्हणून मंद आचेवरच एक 7-8 मिनिटं चांगला मस्त भाजून घेऊयात. रव्याचं प्रमाण जास्त असेल तर 15 ते 20 मिनिटंही लागू शकतात भाजायला. इथे मी 8-9 मिनिटं मंद आचेवर मस्त असा भाजून घेतला, सुगंध येईपर्यंत, रवाचा कच्चेपणा जाईपर्यंत रवा चांगला भाजून घेतला, पण रंग अजिबात बदलू दिला नाही. हे पहा, रवा आपला भाजून झाला. आता एका ताटात काढून घेतला आणि थंड होऊ देऊयात. रवा गार होतोय तोपर्यंत आपण इथे ड्रायफ्रूट थोडेसे तुपात तळून घेऊयात. तर पुन्हा त्याच कढईमध्ये मी अर्धा चमचा एवढे साजूक तूप घातले आणि तुपातच आपण आता ड्रायफ्रूट थोडेसे असे क्रंची होईपर्यंत भाजून घेऊयात. ड्रायफ्रूटचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार अजून वाढवू शकता. आता थोडेसे मस्त असे लालसर होत आले की आता हे काढून घेऊयात. त्यानंतर आता काजू बदाम पिस्ते आपण थोडेसे असे काप करून घेतले तळल्यानंतर आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता थंड झालेला रवा घालूयात. आता मिक्सरच्या भांड्यात मी रवा इथे सर्व टाकून घेतला आणि यासोबतच 2 हिरवी वेलची अशी साल काढून यात टाकूयात आणि मिक्सरला हा रवा चालू बंद करून थोडासा फिरवून घेऊयात. जास्तच बारीक नाही करायचा. तर हे पहा, या पद्धतीने थोडासा असा मी मिक्सरला फिरवून घेतला, म्हणजे मोदक अजिबात असे फुटत नाही किंवा खाली असे रेरल्यासारखे होत नाही.
आता सर्व रवा एका ताटात काढून घेतला आणि पुन्हा त्याच कढईमध्ये आपण आता मावा घालूयात. आता खवा आपण उलथाण्याने असा थोडासा फोडून घेऊयात किंवा हवं तर तुम्ही किसूनही घेऊ शकता, पण थोडा खवा आहे म्हणून मी असं उलथाण्यानेच कढईमध्ये असा फोडून घेते. आणि गॅस मंद आचेवर करून आपण हा खवा वितळेपर्यंत एकसारखा मस्त मिक्स करूयात. खव्याचं जास्त प्रमाण असेल तर तुम्ही किसून घ्या. तर इथे हा 150 ग्रॅम एवढा खवा आहे आणि त्यासाठी पाववाटी एवढा रवा. तर आता खवा इथे मंद आचेवर चांगला असा वितळला आहे, तेव्हा यात घालूया साखर. तर अर्धी वाटीला थोडीशी कमी साखर आहे, पाववाटीपेक्षा एखाद 2 चमचे साखर जास्त आहे. तर आता साखरसुद्धा मस्त अशी वितळेपर्यंत एकसारखं आपण मिक्स करूयात. गॅस मी मोठ्या आचेवर न करता मंद आचेवरच हे चांगलं 1-1.5 मिनटं मिक्स करून घेतलं. सुरुवातीला खवासुद्धा 1 ते 1.5 मिनटं थोडासा विरघळून घेतला आणि त्यानंतर साखर घातली. साखरसुद्धा 1 ते 1.5 मिनटं किंवा 2 मिनटं यात चांगली विरघळून घ्यायची आणि त्यानंतर गॅस केव्हा बंद करायचा. आता हे पहा, आता थोडंसं असं उडायला लागलं म्हणजे उकळी आल्यासारखं झालं. तर अजून याला चांगली अशी उकळी आली नाही आहे, म्हणजे जास्त उकळायचं नाही किंवा पाक करायचा नाही. तर हे पहा, आता असं चटचट उडतंय आणि उकळी येते, तेव्हा आता आपण गॅस बंद करूयात. किंवा थोडासा खवा एका प्लेटमध्ये घ्यायचा आणि गोळी होते का ते पाहायचं. तर इथे मी असं बोटावर घेते तर याची थोडीशी अशी गोळी झाल्यासारखं वाटतंय. गॅस बंद करून आता यात घालूया भाजलेला रवा, जो आपण मिक्सरला फिरवून घेतला होता तो रवा यात घालूयात आणि गॅस बंद करूनच हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. आता जरी हे पातळ दिसतं, जसं थंड होतं तसतसं हे घट्टसर होतं. तर हे पहा, सर्व असं हे मिक्स करून घेतलं आणि यात घालूया आता आपण ड्रायफ्रूटचे काप. तर थोडे मी मिक्सरला फिरवले होते म्हणून थोडे जास्तच बारीक झाले. तुम्ही मात्र थोडेसे असे काप करून घ्या किंवा मिक्सरला फिरवत असाल तर थोडेसे जाडसर ठेवा. आता ड्रायफ्रूट घालून मस्त अजून एकदा मिक्स करून घेतलं आणि आता हे सर्व मिश्रण आपण पटकन एका ताटात काढून घेऊयात. जास्त वेळ कढईत न ठेवता लवकर हे एका ताटात काढून घ्यायचं आणि थोडंसं असं थंड व्हायला ठेवायचं. आता थोडंसं असं कोमट आहे, गार होतच आहे. तर हे पावशी गोळी बांधल्या जाते. आता सर्व आपण हे गोळा करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आधी थोडंसं असं पातळसर होतं, आता हे सर्व असं गोळा होतंय. तर हे पहा, सर्व असं काढून घेतलं मी आणि कणकेच्या गोळ्यासारखा याचा गोळा झाला.
जसं जसं हे अजून थंड होईल तसं तसं अगदी सुटसुटीत असं हे मिश्रण होतं. वेळ असेल तर तुम्ही अजून याला थोडंसं गार होऊ देऊ शकता, 1-1.5 तास थांबू शकता. तर इथे मी एक 10-15 मिनटं थांबले. थोडंसं पंख्याखाली ठेवून घेतलं म्हणून पटकन असं गार झालं, किंवा फ्रीजमध्येही एक 5-10 मिनटं ठेवू शकता. तर आता साच्याला थोडंसं तूप लावून घेऊयात. हे आधीच तुपाचं असतं म्हणून एवढं तूप लावण्याची गरज पडत नाही, पण पहिला मोदक आहे म्हणून थोडंसं साजूक तुपाचा हात लावून घेतला मोदकाच्या साच्याला. आणि आता थोडं थोडं हे मिश्रण यात भरायचं. थोडंसं केशर काळी ठेवून घेतली मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूटचा कापही लावू शकता. थोडीशी केशर ठेवली, एक केशराची काळी, आणि दोघं बाजूने भरपूर असं हे मिश्रण भरलं, पिन लावून घेतली आणि बोटाने दाबून असं हे मस्त भरायचं. साच्याच्या बाहेर आलेलं सर्व मिश्रण असं काढून घेऊयात आणि थोडंसं प्रेस करून मिश्रण भरायचं. आता पिन काढून मोदक आपण यातील काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा मोदक आपला तयार झाला. केशरही मस्त असं उठून दिसत आहे. तर साच्याच्या बाहेर काढून घेतला तर मस्त असा कळीदार मोदक आपला तयार झाला. हे पहा, पिस्त्याचे काप किंवा अजून यावर तुम्ही ड्रायफ्रूटने सजावट करू शकता. मी एक केशराची काडी लावून घेतली आणि मस्त असं मोदक आपले माव्याचे तयार झाले. तेवढेच खायलाही मस्त लागतात. यामध्ये रवा अजून मुरेल तर अजून मऊसूत असा हा रवा होतो. तर याच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. तर दुसराही मोदक दाखवते. जसजसं हे थंड होतं तसतसं अजून मिश्रण मस्त होतं. तर अजून इथे मी केशर काळी लावून घेतली. आता तूप लावण्याचीही गरज नाही याला. केशर काळी लावल्यानंतर पिन लावून पुन्हा अगदी दाबून असं हे मिश्रण भरायचं. जेवढं तुम्ही दाबाल तेवढं मस्त कळीदार मोदक तयार होतो. आणि थंड झाल्यावर अजूनच थोडंसं प्रेस करून करून हे मिश्रण भरावं लागतं. तर या पद्धतीने मस्त असं प्रेस करून हे मिश्रण भरून घेतलं आणि अलगद अशी पिन काढून घ्यायची. तर हे पहा, मस्त अशी केशर काळी यालाही उमटली आहे, अगदी चिपकून बसते. तर हे पहा, आपण थोडंसं प्रेस करून घेतलं तर मस्त कळीदार मोदक तयार झाला. आणि मग साच्याचं जे बाजूच्या कडा असतात थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मस्त असा हा मोदक दिसतो. तर हे पहा, याच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. तर दोघंही मोदक तुम्ही पाहू शकता, अगदी कळीदार आणि मस्त असे तयार झाले आहेत. तर जसं हे मिश्रण गार होतं तसं तसं मिश्रण हे मस्त सुटसुटीत असं होतं. तर हे पहा, 4-5 मोदक बनवतानाच एवढं मिश्रण गार झालं. तर अजून आपण जो हा गोळा होता अजून असा फोडून घेऊयात. तर इतपत हे मिश्रण मस्त असं सुटसुटीत होतं. हे पहा, आता सर्व मिश्रण आपण असं हाताने चुरून घेऊयात.
किती आपला घट्टसर असा कणकेच्या गोळ्यासारखा गोळा होता, तर आता अगदी मस्त असा खुसखुशीत झाला आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणून थोडंसं गारही होऊ देऊ शकता किंवा तुम्ही 5-6 मोदक बनवेपर्यंत हे इतकं मस्त गार होतं. आता पहा, असं अगदी सांज्यासारखा हा सुटसुटीत असा रवा आणि मावा झाला आहे, म्हणून थोडंसं असं दाबून भरायचा, जेवढं दाबाल तेवढा कळीदार मोदक तयार होतं. तर हे पहा, एवढं सुटसुटीत मिश्रण झाल्यावर सुद्धा मस्त असे याचे मोदक तयार होतात आणि मस्त असे तोंडात टाकताच विरघळतो हा मोदक. तर आता सर्व मोदक आपण या पद्धतीनेच बनवून घेऊयात. आधी सुरुवातीचेही तुम्हाला 2 मोदक दाखवले आणि नंतरचंही मोदक दाखवला सुटसुटीत मिश्रण झाल्यावर. तर सर्व मोदक आपले तयार आहेत. तर या पद्धतीने जवळपास हे 20 ते 21 मोदक तयार होतात. तर अर्धी वाटी रवा घेतला तर बरोबर 25 असे मोदक तयार होतात. मी इथे पाववाटी एवढा रवा घेतला म्हणून 16-17 मोदक माझे तयार झाले आहेत. मोठा साचा असेल तर 15 मोदक होतात, लहान असेल तर एक 18-19 मोदक तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता कळीदार असा आपला मोदक दिसतोय. एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते, आतमध्ये तेवढाच खुसखुशीत असा आहे. हे पहा, अगदी पेढ्यासारखे हे मोदक लागतात खायला. बाप्पाच्या प्रशादासाठी हे मोदक तुम्ही पटकन बनवू शकता, जास्त पसारा न होता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच गोड रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.